जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. महसूल विभागामार्फत राज्यात 1 ऑगस्ट 2025 रोजी महसूल दिन व 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल सप्ताह 2025 साजरा करण्याबाबत शासन परिपत्रकान्वये महसूल विभागाने जिल्हास्तरीय महसुली कामे वेळच्या वेळी पूर्ण करून त्यानुसार अभिलेख अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसेस पाठविणे, मोजणी करणे, अपील प्रकरणांची चौकशी करणे आदी कामे वेळच्या वेळी व वेळापत्रकानुसार करणा या अधिकारी कर्मचा-यांचा आणि महसुली वसुलीचे उद्दिष्ट पार करणा या अधिकारी कर्मचा-यांचा सत्कार करण्याकरिता आणि महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्याकरिता दरवर्षी 1 ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला असून, तसेच महसूल विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये उत्कृष्ट काम करणा या व नवनवीन संकल्पना राबविणा या जिल्हाधिकारी यांचा दरवर्षी राज्यस्तरावर उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव सन्मान करण्याचा निर्णय शासन निर्णयान्वये घेण्यात आला असल्याची माहिती नंदुरबार तहसीलदार प्रदीप पवार यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिली आहे. तदनंतर याच धर्तीवर विभागनिहाय उत्कृष्ट काम करणा या अपर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, लिपिक, तलाठी, पोलीस पाटील, कोतवाल व वाहन चालक यांचा उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी म्हणून गौरव सन्मान करण्याचा निर्णय शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. महसूल विभागाकडून देण्यात येणा या सेवा आणि विभागाद्वारे राबविण्यात येणा या विविध योजना याबाबत राज्यातील नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ घेता यावा, तसेच त्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबविण्याच्या उद्देशाने 1 ऑगस्ट महसूल दिनापासून महसूल सप्ताह साजरा करण्याबाबत 25 जुलै 2023 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तसेच गतवर्षी महसूल पंधरवडा सादर करण्याबाबत 30 जुलै 2024 अन्वये निर्गमित करण्यात आलेला आहे. यावर्षी देखील 1 ऑगस्ट 2025 रोजी महसूल दिन व 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल सप्ताह वजा 2025 साजरा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुषंगाने शासनाने निर्णय घेतला आहे. महसूल विभागाने जिल्हास्तरीय महसुली कामे वेळच्या वेळी पूर्ण करून त्यानुसार अभिलेख अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसेस पाठविणे, मोजणी करणे, अपील प्रकरणांची चौकशी करणे आदी कामे वेळच्या वेळी व वेळापत्रकानुसार करणा या अधिकारी कर्मचा-यांचा आणि महसूल वसुलीचे उद्दिष्ट पार करणा या अधिकारी कर्मचा-यांचा सत्कार करण्याकरिता आणि महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्याकरिता 1 ऑगस्ट 2025 हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्यात यावा. तसेच यावर्षी महसूल दिनापासून 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यभरात महसूल सप्ताह वजा 2025 साजरा करण्यात यावा.
या अनुषंगाने नंदुरबार येथील तहसील कार्यालयात तहसीलदार प्रदीप पवार यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून या महसूल सप्ताह कालावधीत नंदुरबार तहसील कार्यालय अंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती दिली आहे. यावेळी नायब तहसीलदार सुरेखा जगताप तसेच नायब तहसीलदार नितीन पाटील उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मध्ये काही एक पार्ट पण खराब झाला की ती इन्स्टिट्यूशन बंद पडते. तर त्यामुळे रोज उठून आपल्याला आपल्या कामांमध्ये 100% कसं द्यायचं, त्याच्यावर काम करणं, तुमची काळजी घेणं, या सगळं काम ही पूर्ण इन्स्टिट्यूशनचं आहे. तुम्ही रोज ते 100% घालतात, खूप चांगलं काम करतात, त्यामुळे तुम्हाला मी खूप धन्यवाद करते सगळ्यांना, तुमची खूप आभारी आहे. आणि पुढे जाऊन आपण आपलं ॲडमिनिस्ट्रेशन अजून लोकाभिमुख, अजून चांगलं कसे करणार यासाठी आपण सगळे मेहनत घेऊया.